ज्या लोकांना आपली किंमत नाही आहे त्या लोकांपासून दूरच राहिलेलं बरं. आणि ह्याबद्दलच मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे जी खूपच हृदयस्पर्शी गोष्ट आहे, एका मुलाची आणि त्याच्या वडिलांची. वडील मृत्यूपूर्वी आपल्या मुलाला म्हणाले की माझ्या वडिलांनी मला एक घड्याळ दिलेलं आहे, ते घड्याळ मी आता तुला सोपवतो. त्याआधी तुला एक काम करायचे आहे. मी तुला हे घड्याळ देतो, तू दागिन्यांच्या दुकानात जा आणि या घड्याळाची किंमत बघ किती मिळते ते. मग तो मुलगा लगेच दागिन्यांच्या दुकानात गेला आणि वडिलांकडे परत आला. त्यांनी त्या घड्याळाची किंमत एकशे पन्नास रुपये ऑफर केली, कारण ते फारच जुने झाले आहे. मग वडील परत आपल्या मुलाला म्हणतात की हे घड्याळ घे आणि परत भंगाराच्या दुकानात जा. परत तो भंगाराच्या दुकानात जातो आणि वडिलांना येऊन सांगतो की भंगारवाल्याने मला वीस रुपयाला ऑफर केला आहे, कारण ते घड्याळ खराब झालं आहे. मग वडील त्याला परत म्हणतात की तू हे घड्याळ घे आणि संग्रहालयात जा, म्हणजेच वस्तू संग्रहालयात. तो ते घड्याळ घेऊन परत वस्तू संग्रहालयात जातो आणि परत वडिलांकडे येतो, पण येताना आनंदाने घरी येतो. वडील विचारतात, काय झालं, किती रुपये ऑफर केले? लगेच मुलगा म्हणतो, त्या क्युरेटरने त्या घड्याळाची किंमत पाच लाख रुपये सांगितली आहे. वडील शांतपणे स्मित हास्य करत म्हणाले, मला तुला हेच सांगायचे होते बाळा की योग्य ठिकाणीच तुमचे योग्य मूल्य आहे. स्वतःला चुकीच्या जागी शोधू नका आणि तुमची मूल्य जिथे होत नसल्यास रागावू नका. ज्यांना आपले मूल्य माहीत आहे तेच लोक आपली प्रशंसा करतात. आपली किंमत जाणून घ्या, म्हणजेच अशा व्यक्तींपासून दूर राहा ज्यांना आपली किंमत अजिबात नाही आहे. तुम्हाला ही गोष्ट समजलीच असेल. तुम्हाला पण कधी तुमच्यासोबत अशी गोष्ट झाल्यासारखी वाटतच असेल, कारण की मला पण खूपदा असं जाणवलेलं आहे. पण जेव्हापासनं मी हा लेख वाचला आहे तर मी समजून घेतलं आहे की माणसाने स्वतःची किंमत खरंच जिथे आहे किंवा आपली किंमत जी लोकं करतात त्यांच्यामध्ये राहणं कधीही सोयीस्कर राहतं. जी लोकं आपली किंमत करत नाही तर आपण त्यांच्यावर रागावण्यात काहीच अर्थ नाही आहे, कारण की त्या लोकांना त्या गोष्टीचं काहीच मूल्य नसतं. म्हणून आपण अशा गोष्टीसाठी आपलं डोकं चालवण्यात काहीच अर्थ नाही आहे. धन्यवाद.